नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. विदर्भातील सर्व बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आहे संत्रा व मोसंबी बाबत स्पेनचे कृषी तज्ञ यांचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन. विदर्भातील संत्रा आणि मोसंबी प्रसिद्ध असली तरी नागपुरी संत्र्याने जगात ओळख निर्माण केली आहे. परंतु संत्रा उत्पादनामध्ये कमालीची घट दिवसेंदिवस होत आहे. संत्रा आणि मोसंबी च्या बागा रोगग्रस्त होत आहे. या विषयावर स्पेनचे कृषी तज्ञ यांनी सह्याद्री युनिट च्या वतीने काटोल येथील निरंजन राऊत यांच्या नर्सरीला भेट दिली.
Uh,
संत्रा मोसंबीच्या उत्पादना वाढ, रोग नियंत्रण, खत, पाणीच्या नियोजनावर मार्गदर्शन आणि प्रत्यक्ष संत्र्याच्या झाडावर कृतीच्या माध्यमातून माहिती दिली.
is the stress here.
Yes. ते चेक करते त्यामध्ये पाणी किती आहे, खाऊन पिऊन दे.
I wanna see if the tags are.
hello. बोलो बोलो.
Okay, they prune them.
John साहब के.
Can you give me space and see?
Better होईल म्हणजे आय
Yes, the, the wood is dark.
कारण तर अं, जे आहे की हेच अं, जे बार्क आहे म्हणजे साल आहे ही डार्क आहे, काळीसर आहे, हिरवट नाही.
The wood should be like this color.
हा तो जो आहे अं, तो कलर असणं, तपकिरी कलर असणं, तप तपकिरी हिरवट असणं जरुरी आहे.
I think this is related stress to the irrigation.
हा जो ताण आहे हा पाण्याच्या रिलेटेड आहे, म्हणजे पाणी अं, योग्य प्रकारे पाण्याचं नियोजन नाही आहे.
Probably water logging in a certain part of the year and then lack of water.
अं, काही काळ वॉटर लॉगिंग म्हणजे खूप पाणी आणि नंतर पाणी कमी पाणी, दोन्हीचा ताणावर आहे.
The amount of light here is actually a lot, but anyways there is no shooting.
अं, सूर्यप्रकाश आहे हा वरचा भरपूर आहे, पण अं, याला शूट्स नाही आहेत.
So this is a problem.
हा मेजर प्रॉब्लेम आहे, शूट्स नाही आहेत आणि अं, सूर्यप्रकाश भरपूर पण शूट्स नाही आहे.
In the way out the pruning is actually not right, because citrus, when you prune it, you prune it flat. You do that clean cuts, don't, don't, don't leave tags like this, tags like this.
जो कट जो केलेला आहे त्यांनी, आता हा जो कट आहे ना हा इथून अं, पाहिजे, हा असा कट नकोय, हा चुकीचा आहे.
पासून
पूर्ण शार्प कट इथून पाहिजे, इकडनं पण केलंय तर तो अं, चुकीचा कट आहे.
So the first thing we need to uh, do here is to eliminate, you know, materials in the center to allow light inside.
अं, पहिलं महत्वाचं काय आहे की जे काही सेंटरचे आहेत ते कट करायचे की जो सूर्यप्रकाश आहे फुकटचा तो आपल्या सेंटरला येईल.
These are not a proper uh, uh, this at all, not at all, because it's too wide here.
he या
So I need to be long like this, but I need to be shallow to able to put it here to cut. This is difficult, you see. Cannot, not, it's not going there properly.
या या ही म- कात्री जी आहे तशी ही चुकीची आहे, कारण ती पूर्ण आत जात नाहीये.
You see?
शार्प कट घ्यायचा आहे.
I cannot cut, you know, close to the, to the, to the, cannot cut, you know, close to the arm.
Sharply.
They need to be flat, flush there.
flat या तिथं जे आहे मग जे काही आता ही फांदी आहे याला पूर्ण शार्प कट घेता येत नाही कात्री चुकीची असल्यामुळे.
Second, if I want to keep, how, how much is a good production in, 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 uh, in clementines?
हो,
How much is a good production in clementine?
Lemon या म्हणजे
Clementines. And mandarins, how much is? Which is the difference between mandarin and clementine?
किती अं, चांगलं प्रोडक्शन काय असेल म्हणजे मग आपल्या संत्र्याचं मॅन्ड्रिनचं काय असायला पाहिजे किंवा काय आहे आपलं
याला दोन हजार
How much is a good production?
Per acre twelve ton twelve
Per acre
हेक्टरी तीस टन असायला पाहिजे, पंचवीस ते तीस ton.
ton
Twelve ton.
So, so this is grape, twelve ton per acre. Huh?
per acre twelve ton.
तर अं, त्यांनी प्रश्न विचारला होता की बाबा उत्पादन
आपण किती आणलं तरी आपल्या हिशोबानं वेगळंच राहते.
ठीक आहे, आम्ही आमचं त्या ठिकाणी
मोठी आली आहे ना, आणा आणा. द्या द्या द्या.
आणि ते सेक्रेटरी ठेवली लहान तर फालकांच्या सेक्रेटरी गेलं लहान.
आणा.
So the first thing you need to take out is materials that are in the middle
पहिले जे आहे जे मटेरियल मिडलचं आहे म्हणजे मधलं आहे की सूर्यप्रकाश झाकणार आहे ते काढणं अं, जरुरी आहे आणि झाडाला सेंटरमधून ओपन करायचं आहे.
and to open the plant. This is unproductive.
हा,
This is only wood and not shoot. And this is because when you're pruning, your plants are too close, they don't get light. And then the plants need to look for the light, so start to growing vertical.
आता हे का झालंय की हे अनप्रोडक्टिव्ह शूट आहे आणि त्याला सूर्यप्रकाश पाहिजे म्हणून हे वरवर वाढत चाललंय. होतो म्हणे.
Up.
आता हे काय करताय ते की मधून ओपन केलंय, आता वरची पण हाईट आपल्याला एवढी नकोय म्हणून ते वरचे शेंडे कट करताय.
Not very good.
Can I other
This one, with the leather.
ते दे छोट छोट तसं तो ते काढ- काढेल तो.
Then we, we tie this one here, you know, and this is gonna be there. Now we have problem there. This is an issue here because it's on top of another one. If you get shade on top, if you get shade on top, you get the problem of a production. Obviously, when you prune a strong like this, what happened the first year? You lost maybe twenty or thirty percent of the production. The next year, you recover it and you keep it.
Okay,
So, so the suggestion is not cut everything, but you need to start to try to clean and to organize your plant. This is another problem here.
त्याची चिंदी काढून द्या, बारीक करून द्या दोन.
त्यांनी काय सांगितलं की आपल्याला प्लांट जस्ट क्लीन करणार आहे आपण. आता हे ह्या पहिल्या वर्षी याचं वीस टक्के
But just, just to make an, uh, just to make an example, but they need to be plastic tape.
द्या द्या काढून द्या ना ते.
The one we use in the grape.
या हा ठीक आहे, it's not, we can just example.
No, leave like that. Leave this is just for example only.
त्यांनी काय सांगितलं की हे कट असं करायचं की ह्या वर्षी याचं वीस टक्के प्रोडक्शन कमी होणार आहे, पण हे शार्प कट करून किंवा हे जे केले त्याच्यामुळे वीस टक्के प्रोडक्शन ह्या वर्षी कमी, पण नेक्स्ट इयरला आपण डायरेक्ट जम्प करू प्रोडक्शन. ज्यावेळेस तुम्ही हार्ड कटिंग करता त्यावर्षी तुम्हाला वीस ते पंचवीस टक्के प्रोडक्शन कमी होणार.
A plant which is had more light like this, more ventilation, produce more, and also is a plant that gets less sick, less Phytophthora, for example.
असं जर प्लांट ओपन झालं किंवा सगळं काय सूर्यप्रकाश जो आहे तो पूर्ण मिळाला तर हा काय करणार आहे की पुढे प्रोडक्शन वाढवणार आहे आणि इवन ह्या केसमध्ये फायटोप्थोराचा पण विषय कमी होणार आहे.
Exocortis. We produce in this one. When you cut it, the way of pruning a, a clementine or a mandarin is basically with hands and a small scissors. Why? You build the plant from a small with a lot of shoots, and you just remove it.
पाहिजे असे शूट आपल्याला ठेवायचे. तुमचा जो मगाचा प्रश्न होता की पर्टिक्युलर शूट म्हणून सिलेक्शनचा विषय नाही आहे, जे शूट आत आहेत जे खाली आहेत ते काढायचे आहेत आणि जो सनलाईट त्याला मिळणार आहे.
कात्री कात्री.
कोणती? छोटी
छोटी छोटी.
एकात एक गेले असे जाणार.
The big system.
मोठी पण
हे पहा तुम्ही तिथं हे आहे, मुळी जी आहे, मुळी अं, त्यांनी खड्डा ज्यावेळेस घेतो आपण त्यावेळेस कट करणं अं, जरुरी आहे. What you told first point?
This is rough lemon.
हां,
Rough lemon. Yes. Rosso.
Rangpur, Rangpur, Rangpur.
Rangpur
What is Rangpur?
Rough
Rangpur lime, Rangpur lime, rough lemon
Huh?
Sweet lemon.
जंबेरी ना.
lemon, rough
Sweet lemon.
Yes.
Okay.
rough lemon.
Rough नाही, रफ लेमन जंबेरी आहे.
Rough lemon. Ah, okay, good.
Rangpur माहित नाही तर rough lemon.
This is the reason the plants are here. But look, uh,
What you told first point was uh, at the time of asbestic acid actually.
if you don't cut the roots and roots like that, you produce abscisic acid.
Okay.
And then you, you, you actually, you stop the plant.